तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सौफेर घडामोडी कुर्ली येथील शेतकऱ्यांचं उपोषण अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर उपोषणाला स्थगिती निपाणी तालुका येथील कुर्ली गावामध्ये सत्ताधारी गटातीलच तीन ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं एनआरजीद्वारे होणाऱ्या पाणंद रस्त्याला विरोध केल्यामुळे कुर्ली गावातील शेतकऱ्यांनी आज ग्रामपंचायत समोर बेमुदत उपोषण सुरू केलं होतं कित्येक शेतकऱ्यांना फायदा होईल याकरिता आडमार्गातील शेतीसाठी ग्रामपंचायतद्वारे पाणंद रस्ता मंजूर करून त्याचे बोर्ड देखील लावण्यात आले आहेत आणि हा पाणंद रस्ता होऊ नये म्हणून सत्ताधारी गटातीलच तीन सदस्यांनी विरोध केल्यामुळे शेतकऱ्यांच्या विकासाला अधोगती लागल्याचे चित्र आज कुर्ली गावामध्ये दिसून आलं एन आर जी कामातून पाणंद रस्त्याला मंजुरी मिळाली होती ग्रामपंचायतच्या मिटिंगमध्ये ठराव पास करून रस्ता कामाचे बोर्डही लावण्यात आले होते कामाचं श्रेय वादावरून सत्ताधारी गटातीलच ग्रामपंचायत सदस्यांनी विरोध दर्शवून विकासकामात अडचण निर्माण केली शासनाकडून मिळालेला फंड हा मार्च अखेर खर्च केला तरच काम पूर्णत्वास येईल अन्यथा तो निधी शासनाला परत जाणार असल्याने विरोध केलेल्या या रस्ता कामाच्या अडीअडचणी तरी काय आहेत याचा जाब विचारण्यासाठी आज कुर्ली येथील सर्व शेतकरी ग्रामपंचायत समोर उपोषणास बसले होते यावेळी उपोषणकर्त्यांनी ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांना या कामाचा जाप विचारला असता ज्या ग्रामपंचायत सदस्यांनी या पाणंद रस्त्याला विरोध केला आहे त्यांना व सर्व ग्रामपंचायत सदस्यांना येत्या तेरा तारखेला पुन्हा बोलावून मीटिंग घेऊन चर्चा करून थांबलेल्या पाणंद रस्त्याबद्दल तोडगा काढून निधी परत न घालवता लवकरात लवकर कसे काम पूर्ण करता येईल याकडे लक्ष देऊ असं ती यावेळी बोलताना म्हणाले तसेच ग्रामपंचायत सौ सोनाली प्रताप म्हणाल्या येत्या तेरा तारखेला मीटिंगमध्ये जर कामासंबंधी तोडगा नाही निघाला तर बाकीचे ग्रामपंचायत सदस्य अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या सहमतीने पाणंद रस्ता कामाचं उद्घाटन करून काम पूर्ण करणार असल्याचं सांगितलं यावेळी उपोषणकर्ते माध्यमांशी बोलताना म्हणाले अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार तेरा तारखेला जर या कामावर तोडगा निघाला नाही तर पुन्हा चौदा तारखेपासून आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा उपोषणकर्ते शेतकरी ग्रामस्थ यांच्याकडून देण्यात आला यावेळी माजी सैनिक नानासाहेब सै पाटील नवनाथ पाटील प्रकाश चिखले नेताजी पाटील दिनकर चिखले सुनीता चिखले दादासाहेब पाटील तानाजी पाटील रंगराव पाटील रणजित सिंह पाटील धनाजी पाटील कामना हेरवाडे दादासो पाटील बाबासाहेब पाटील ऋषिकेश चिखले आप्पासाहेब चिखले शिवाजी पाटील ग्रामपंचायत अध्यक्ष सोनाली प्रताप उपाध्यक्ष अश्विनी कांबळे ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव नितीन गळदगे सदस्य अमर शिंत्रे एस डी एस एस एम कत्ती पापू माने अरविंद गदगे विनायक कामते उपस्थित होते या प्रसंगी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी एस आय शुभराज नायकवडी व पोलीस कर्मचारी संजय कुमार हिरेमठ एन एस कांबळे यांच्याकडून चौक बंदोबस्त करण्यात आला होता एन न्यूज साठी कोगनोड हिऊन बत्तीस रस्ते आणि विरोधी आलेले आहेत मग यांनी काय म्हटले की आम्हाला अविश्वासात घेऊन नाव वाचणार नाही मी कोणाचं नावाची लिस्ट मार्ड सर्व आहे पण मी मोठं पण सांगतो आम्हाला अविश्वासात घेऊन काम केले असं त्यांचा आरोप आहे आणि एकाच पक्षामध्ये आम्हाला असं काय नाही मग माझं मत आहे काय जर तुम्हाला तिने अविश्वासात घेऊन कामं केली तर हे जे इतकी आहेत हे सगळे हे तुम्ही एका सदस्याने सात केलेत एका टिप माझी टीपी सदस्यांनी चार केलेत आणि जे सदस्य निवडून नी येणार त्यांनी पण एक आठ दहा केलेत मग हे अविश्वासात न घेता केलं तर ही नावं अजे कशाने तुम्ही रस्ते केला कशी काय आणि तुम्ही अविश्वास म्हटला तुमचं पर आम्ही दोन वेळा मिटिंग बोलली अध्यक्ष उपाध्यक्ष जवळ दहा सदस्य मिटिंगला हजर होते तुम्ही सलग दोन मिटिंगला ॲब्सेंट राहिला आणि आजची तिसरी मिटिंग आहे आजही तुम्ही अबसेंट राहिलेला आहे जर तुम्ही गावासमोर ऑब्झर्वेशन घेतला आहे तुम्ही स्टे आणला आहे तर तुम्ही या कामासाठी काय येत नाही मग तुमचं गावावर प्रेम नाही तुमच्या बिझनेसवर तुमच्या नोकरीवर तुमच्या परिवारावर प्रेम आहे आणि गावकऱ्यांनी समजायचं आहे फक्त फ्रूटकंडं आणि आम्रकंड मटण खाऊन मतदान करू नका जो आपल्या कार्यासाठी येत नाही त्याला पायाचं पायथान दाखवा हेच माझं मत आहे तिची जागा दाखवा तिची अवका दाखवा आज तिने आणि जर हे रस्ते लॅब झाले तिने आपल्या पेमेंट मंत करायचे तुम्ही तक्रार देणार कोण तक्रार, तक्रार ग्रामपंचायत सदस्यांनीच तक्रार, तक्रार, तक्रार दिला तक्रार रस्ता होऊ नये म्हणून पाट्या कुणी लावलेल्या त्या ग्रामपंचायत न पाट्या लावलेल्या ग्रामपंचायत सदस्यांनीच रस्ता नको थोड्या ग्रामपंचायत सदस्यांनी पाट्या लावल्या थोड्यानी विरोध केला

चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील